नमस्कार विद्यार्थी वर्गांनो, U P S C GUIDE मध्ये तुमचं स्वागत आहे. जसं मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं की सामाजिक न्याय हा विषय आपण बघितला, त्याचं आपण मायक्रो अनालिसिस केलं, सिलेबसचं विश्लेषण केलं. आज आपण बघणार आहोत प्रशासन व प्रशासनशास्त्र, गव्हर्नन्स, जो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ॲज अ शासकीय अधिकारी म्हणून तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे हा अभ्यास. ओके, तर दोन टप्प्यात जवळपास हा विभागला जाऊ शकतो. तर एक एक आपण बघूया काय काय म्हणतोय. प्रशासनाचे महत्वाची बाबी, अ, खूप महत्वाचं आहे. काय आहेत महत्वाचे बाबी? प्रशासन कसं असावं बाबा? What is the ideal ideal type, म्हणजे हे सर्वस्व आहे, म्हणजे हे, हे गोष्टी त्यात असल्याच पाहिजे. ओके, तर पारदर्शकता, बरोबर, जबाबदारी, ई शासन, बरोबर, ई प्रशासन, उपयोग त्याचे मॉडेल्स, यश, मर्यादा आणि संधी. ओके, आता बघा तीन गोष्टी आहेत, governance, good governance, ethical governance. काय फरक आहे तिघांमध्ये? गव्हर्नन्स चालू आहे बा, आपलं पॉलिसी आली आहे, पॉलिसीला पैसे दिले जात आहेत, त्याचं काय आउटपुट येतोय, काय त्याचे रिझल्ट आहेत, काय त्याचा निकष आहे, काय नाही, चालू आहे गव्हर्नन्स चालू आहे बा. ओके, लोकांसाठी काहीतरी तरतुदी निघतात. गुड गव्हर्नन्स म्हणजे काय? गुड गव्हर्नन्स म्हणजे काय? तर आउटपुट ओरिएंटेड, म्हणजेच काय तर निकष आहेत, रूल ऑफ लॉ आहे, ट्रान्सपरन्सी अँड रिस्पॉन्सिबिलिटी आहे, म्हणजे हेच पारदर्शकता आहे. ओके, उत्तरदायित्व विचारलेलं आहे तुम्हाला, एफिशियन्सी आहे, एफिशियंट आहे ते. ओके, ओके, इफेक्टिव्ह आहे, म्हणजे खूप प्रभावशाली आहे ते. ओके, परत न्याय म्हणजे कुठल्याही कायद्याच्या निकषात बसतं ते, अशा गोष्टी आहेत खूप साऱ्या. त्याला आठ घटक आहेत, तुम्ही ते बघा गुड गव्हर्नन्सचे आणि ते पाठ करा. ते तुम्हाला डायग्रामवर वापरून तुम्ही आहे ना उत्तर खूप तुमचं सुंदर होईल, त्यांनी ते नक्की पाठ करून टाका तुम्ही. ओके, फेअर जस्टिस सिस्टीम असली पाहिजे, म्हणजे एकदम समान विभागणी झाली पाहिजे. काय असेल गव्हर्नन्स, प्रत्येकाला समान दृष्टीने ट्रीटमेंट दिली पाहिजे. मग आता इथिकल गव्हर्नन्स होतं. इथिकल गव्हर्नन्स हे तुम्ही शिकताल कुठल्या, तुमच्या सामान्य अध्याय पेपर चार मध्ये शिकताल, इथिक्स मध्ये. ओके, नीतिशास्त्र जो आहे, इथिकल मध्ये काय होणार मग, त्याच्यात तुमचे महत्वाचे कम्पॅशन, एम्पॅथी हे होणार, लक्षात ठेवा. करुणा, करुणा आली ना कुठल्याही गव्हर्नन्स किंवा कुठल्याही अधिकारीच्या ह्याच्यात, तर ते इथिकल गव्हर्नन्स मध्ये कन्वर्ट होऊ शकतं. ओके, तर एकंदरीत तुम्हाला एक तुम्हाला एक हे सांगितले की प्रकार काय काय आहेत प्रशासनाचे किंवा त्याच्या बाबतीत. तर महत्वाचे बाब तेच गुड गव्हर्नन्सचे आठ जे आहेत घटक, ते तुम्ही पाठ करा. ओके, आता बघा पारदर्शकता का पाहिजे, जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी, ट्रान्सपरन्सी का पाहिजे? पाहिजे ना ट्रान्सपरन्सी, म्हणून तर डिजिटल इंडिया केलं आपण. डिजिटलायझेशन केल्यावर सगळं तुम्हाला डिजिटल होईल, आज तुम्ही कुठलं तरी प्रमाणपत्र घ्यायला जाताय, माहिती आहे तुम्हाला सगळा नंबर विंबर येतो, तुम्ही सगळं चेक करू शकता ऑनलाईन मध्ये, कुणाकडे अडकले तिथे जाऊन त्याला जबाब मागू शकता. ओके, आणि सेम ई चलन, आधी पोलिसांचं कागदोपत्री काम सुरू होतं, आता ऑनलाईन आहे सगळं. सो एव्हरीथिंग is transparent, लक्षात ठेवा. काय मध्ये पैसे खाण्याचं काय नाही, खूप गोष्टी आहेत ना, मिडल मॅन लॉसेस खूप होत होते, लक्षात ठेवा. इन्क्लुजन एक्सक्लुजन एरर्स जे म्हणतो आपण, ओके, ते खूप व्हायचे, त्याबद्दल तुम्हाला वाचायचंय. ई शासन म्हणजे ई गव्हर्नन्स, सेम गव्हर्नन्स होतं, त्याच्यात इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे तुमच्या टेक्नॉलॉजीचा वापर केला तर ते ई शासन होतं. ओके, खूप साऱ्या गोष्टी. सिंगल विंडो क्लिअरन्स हे वाचलं असेल तुम्ही. ओके, ही एका खिडकीतून सगळे तुमचे जे तुमचे क्लिअरन्स असतील, कागदपत्र असतील ते क्लिअर होणार आहेत, लक्षात ठेवा. ओके, ई शासन. परत याचा उपयोग, मॉडेल, यश, मर्यादा, संधी, हे पूर्ण अनालिटिकल पार्ट आहे, लक्षात ठेवा. कुठं कुठं उपयोग होऊ शकतो, ओके, तुमच्या टेक्नॉलॉजीचा गव्हर्नन्समध्ये. हा बघितलं ना आपण, हा काय तुमचं ते आपलं वॉलेट, डिजिटल वॉलेट काय म्हणतो आपण त्याला, okay, national e governance system आहे आपली. परत तुमची वाहन जे घ्या, लायसन्स काढताय, सगळं ऑनलाईन ऍप्लिकेशन करू शकताय आज तुम्ही. ओके, आलं लक्षात? तर हेच आहे त्याचे उपाय, पण मर्यादा पण आहेत ना. हा, गावाकडे आहे का अजून वीज आहे का, लाईट आहे का, आहे का वीज आहे का? परत इंटरनेटचा अभ्यास, किती लोकांना इंटरनेटचा वापर करता येतो. परत सगळं जर आप सगळे जर माहिती जर इंग्रजी माध्यममध्येच असेल तर मला वाचताच येत असेल इंग्रजी, तर मग ही बाधाच झाली ना, ही मर्यादाच झाली त्याची, लक्षात ठेवा. आलं लक्षात? तर या सगळ्या मर्यादा आहेत, हे तुम्हाला नक्की करायचं. पण ह्याच्यासाठी पण आपण खूप सारे कामं करतोय, यासाठी आपण खूप साऱ्या प्रोग्राम्स आणलेले आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही हे सोल्युशनमध्ये लिहायला पाहिजे, लक्षात ठेवा. त्याचेच हे तुम्ही जे उपाययोजना सुचवणार आहात हे हेच आहेत. ओके ओके, चलो, ओके, पुढे. ओके, नागरिक पत्रिका पारदर्शकता आणि जबाबदारीसाठी संस्था संस्थात्मक उपाय. ओके, काय आहे? It is talking about citizen charter, लक्षात ठेवा. काय म्हणते? नागरिक पत्रिका. सिटीजन चार्टर म्हणजे काय? कुठल्याही बँकेत गेलात ना, ते असे लिहिलेले असतात, दहा पॉईंट लिहिलेले असतात त्यांनी, तुम्हाला ही सुविधा असेल, ही असेल, ते असेल, हे तुम्हाला काही कंप्लेंट विम्प्लेंट करायची असेल तर तिथं बॉक्स ठेवलेला आहे, कंप्लेंट करा, तुमच्या तीस मिनिटात ही सगळ्या गोष्टी सोडवण्यात येईल, तुमचा काय असेल तो प्रश्न. तर ते एक पत्रिका असते की, पण त्याचे पण काय काय हे आहेत ना, मर्यादा आहेत, किंवा त्याचे पण काय काय ड्रॉबॅक्स आहेत. काय कारण त्याला हे नाही हो, त्याला असं पेनल कोड नाही, त्याला तुम्ही विचारणार आहे का नाही झाल्यावरती ते उत्तर दे उत्तरदायित्व आहे का त्याच्याकडे, त्याला त्याला शिक्षा होणार आहे ती. परत काही गोष्टी इंग्लिशमध्येच असतात, मराठीत किंवा आपल्या लोकल राज्य भाषेत कुठे छापलेलीच नसते, काही काही ठिकाणी तर नसतंच तेव्हा ना. परत तुम्ही ठरवलं का तीस मिनिटातच, मला पंधरा मिनिटात पाहिजे, मला माझा विचार तुम्ही मनात घेतला का? कुठल्या वृद्ध माणूस असेल किंवा कुठला तरी अपंगत्व माणूस असेल त्यासाठी काय स्पेशल तरतूद आहे का, आहे का? तर या गोष्टी त्याच्या तुम्हाला हे सांगितल्या, मर्यादा सांगितल्या किंवा मग त्यासाठी सोल्युशन्स काय काय आहेत. ओके, मग पारदर्शकता कशी आणायची बाबा, ट्रान्सपरन्सी कशी आणायची, अकाउंटेबिलिटी कशी आणायची, कशी आणायची, ह्या गोष्टी ह्याच आहेत. मग माहितीचा अधिकार खूप महत्वाचा आहे, माहितीचा अधिकार आणणं किंवा code of conduct, code of ethics झाला तुमचं. ओके ओके, तर हे झालं आचारसंहिता जे आपण म्हणतो ना, mode of model code of conduct, की तुमचं व्यवहार जो आहे तो कसा असावा. ओके, त्याच्याबद्दल काहीतरी निकष असावे, त्या गोष्टी तुम्हाला इथं विचारल्या जातील. हा पण नीट करून ठेवा. अल्टरनेट म्हणजे दोन वर्ष आड एक प्रश्न येतो ह्याच्यावरती, आणि खूप सोपं आहे, खूप सोपं आहे, म्हणजे फिक्स आहे, सगळं स्ट्रक्चर फिक्स करून ठेवलेलं आहे. डायरेक्ट तुम्ही जसं जे आहे तसं उत्तर लिहू शकता याच्यात. ओके, चला, हा हे बघा, लोकसेवकांची लोकशाहीमधील भूमिका, म्हणजेच सिव्हिल सर्वंट्सचं काम काय आहे किंवा भूमिका काय आहे. ओके ओके, काय याचं फॅसिलेटर असावं, म्हणजे सगळ्या सुविधा तो प्रोव्हाइड करणारा पाहिजे. कसा पाहिजे, एम्पथी, त्यात कुठल्या क्वालिटीज पाहिजे बाबा, काय रिफॉर्म्स आणले पाहिजेत का, म्हणजे काही तरतुदी झाल्या पाहिजेत का, दुरुस्ती झाल्या पाहिजेत का बाबा त्याच्या नियुक्तीमध्ये, त्याच्या म्हणजे नियुक्ती तर होते पण एकदा नियुक्ती झाल्यावरती मग त्याची परीक्षा घेतली जाते का बाबा वारंवार, पिरियॉडिक एक्झाम्स टेस्ट होतात का, मग त्याचे ते ट्रान्सफर्स होते ते कशा होतात, त्यात पॉलिटिकल इन्फ्लुएन्स असतो का, या सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला करायच्या. आता मग मध्येच आता सरकारने सुरू केले लॅटरल एंट्री, मग जो बाहेरचा माणूस येतो आणि तो एक वर्चस्व घेतो, मग कितपत ते हायरार्की नीट राहते किंवा कितपत कोऑर्डिनेशन राहतं ज्युनियर्स आणि सिनियर्समध्ये. ओके, कायद्याचं तेवढं पालन होतं का, ओके, ते टीमवर्क राहतं का, खूप साऱ्या गोष्टी आहेत ह्यात पण. ह्यात पण तुम्हाला पा म्हणजे सुरुवात आपण आपली परीक्षा पद्धती कशा होतात पासून, निवडणूक पासून परत सर्व्हिसमध्ये काम करणं आणि त्यातून ट्रेनिंग कशी, त्यांना अभ्यास अभ्यासक्रम काय असावा किंवा कशा ट्रेनिंग असावी त्याला, त्या गोष्टीपासनं तर टर्मिनेशन म्हणजे कुणी काम करत नसेल त्याला नक्कीच काढलं पाहिजे, कारण एका सरकारी टॅक्सचा पैसे तो च्या ह्याच्यातून पगार घेतोय तो, लक्षात ठेवा. ओके, तर त्याला नक्कीच काढला पाहिजे. तर त्या त्याच्या काही तरतुदी आहेत का, परत त्याच्यावरती करप्शनचे कुठले केसेस कसे होऊ शकतात, ओके, त्याचा मिसकंडक्ट कसा असेल त्याच्यावरती काय, सगळ्या ह्याचा अभ्यास तुम्हाला यात करायचा आहे. परत त्याचा ऍक्च्युअली काम काय आहे, कसं असलं पाहिजे, त्याच्याबद्दल काही गोष्टी. ओके, चल, इथं तुमचा अजून एक महत्वाचा टप्पा जो होता तिसरा, प्रशासन आणि प्रशासनच्या बद्दल आपण जे बघितलं, ओके, त्या गोष्टी आपण बघितल्या इथं. आता पुढच्या ह्याच्यात आपण बघणार आहोत आंतरराष्ट्रीय संबंध, हा पण एक खूप महत्वाचा टॉपिक आहे. ओके, तर हा पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. तोपर्यंत thank you.